अवशेष घटक योजना आवदवासी उपयोजनांतर्गत वनधीचा वापर करून नवीन सौर कृषीपंप योजना तयार करण्यास वदलेल्या मान्यतेनुसार शेतकऱ्यांना वदवसा ससचन करणे शक्य व्हावे व राज्य शासनाची पारंपरिक पद्धतीने कृषीपंप जोडणीसाठी लागणाऱ्या या खर्चाच्या बचतीचे अनुदान व क्रॉस सबसिडीमधील बचतीचे उद्दिष्ट साध्य व्हावे याकरिता राज्यातील शेतकऱ्यांना कृषी वापरासाठी पारेषण वरहित एक लक्ष सौर कृषीपंप तीन टप्प्यात उपलब्ध करून देण्याच्या प्रस्तावास व ऑक्टोबर सोळा दोन हजार अठराच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंत्रिमंडळाने मान्यता दिली. त्यानुसार वदनांक नोव्हेंबर पंधरा दोन हजार अठराच्या शासन वननिर्णयान्वये राज्यात मुख्यमंत्री सौर कृषीपंप योजना लागू करण्यात आली. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात पंचवीस हजार नग सौर कृषीपंप आस्थापत करण्याची कार्यवाही प्रगती पथावर आहे. या योजनेस शेतकऱ्यांकडून वमळारा प्रतिसाद बघता व सौर कृषीपंप यांचा शेतकरी, शासन व महावितरण या सर्वांना होणारा उपयोग लक्षात घेता मुख्यमंत्री सौर कृषीपंप योजना सन दोन हजार एकोणीस ते वीस मध्ये सदर योजनेचे उर्वरित दुसरा व तिसरा टप्पा एकत्रित राबवण्यास परवानगी देण्याबाबत महावितरण कंपनीने शासनास विनंती केली होती. तसेच शेतकऱ्यांची वनकड व आवश्यकता विचारात घेता या योजनेंतर्गत तीन अश्वशक्ती व पाच अश्वशक्ती सौर कृषी पंपाबरोबरच सात पूर्णांक पाच दशांश अश्वशक्तीचे सौर कृषी पंप देण्यास आवर असे सवण सौर कृषी पंप हे डी सी प्रकारचे असावेत अशी महावितरण कंपनीने शासनास विनंती केली होती. सदर योजनेंतर्गत योजनेची अंमलबजावणी सुलभरित्या होण्याच्या दृष्टीने सुकारू समितीची स्थापना करण्यात आली आहे. सुकारू समितीची वद पूर्णांक बारा शतांश जून दोन हजार एकोणीस रोजी बैठक झाली. सदर बैठकीत चचयंती संमतीने ए सी प्रकारचे सौर कृषीपंपांबाबत शेतकरी यांच्या अडचणी व मागणी विचारात घेऊन सदर योजनेच्या शासन वननिर्णय क्रमांक सौरप्र वजा दोन हजार एकोणीस प्र क्र पूर्णांक एकशे एकोणसाठ सहस्त्रांश उजा वजा सात पृष्ठ नऊ पैकी दोन पुढील टप्प्यात केवळ डी सी प्रकारचे सौर कृषीपंपांचे वाटप करावे. तीन अश्वशक्ती डी सी व पाच अश्वशक्ती डी सी सौर कृषी पंपाबरोबरच सात पूर्णांक पाच दशांश अश्वशक्ती डी सी चे सौर कृषी पंप एकूण संख्येच्या दहा टक्के शेतकऱ्यांना देण्यास मान्यता देऊन महावितरणने त्यानुसार प्रस्ताव शासनास सादर करावा असा वननिर्णय घेण्यात आला. महावितरण कंपनीने त्यानुसार सादर केलेल्या मुख्यमंत्री सौर कृषीपंप योजना टप्पा वजा दोन व तीन अंतर्गत पंचाहत्तर हजार नग सौर कृषीपंप आस्थापत करण्याबाबतच्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या ववचाराधीन होती. शासन वनर्णय शेतकऱ्याला वदवसा ससचन करणे शक्य व्हावे व राज्य शासनाची पारंपरिक पद्धतीने कृषीपंप जोडणीसाठी लागणाऱ्या खर्चात व राज्य शासनाद्वारे सबसिडीपोटी देण्यात येणाऱ्या अनुदानात बचतीचे उद्दिष्ट साध्य व्हावे याकरिता राज्यातील शेतकऱ्यांना कृषी वापरासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना अंतर्गत सन दोन हजार एकोणीस ते वीस या आर्थिक वर्षात पंचाहत्तर हजार नग सौर कृषी पंप आस्थापत करण्याच्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना टप्पा वजा दोन व तीन योजनेच्या अंमलबजावणीस व एकूण रुपये एक हजार पाचशे एकतीस पूर्णांक सातशे पाच दशसहस्रांश कोटी रकमेच्या प्रकल्प खर्चास या शासन वनर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना टप्पा वजा दोन व तीन ही पूर्णत राज्य शासनाची योजना राहील व सदर योजना प्रत्यक्ष सुरू झाल्यापासून अठरा महिन्यात राबवण्यात येईल. दोन. उविष्टाचे अश्वशक्ती प्रकार वनहाय वनविती व वगणवारी वनहाय वाटप. सौर कृषी पंपाच्या योजनांचा सवणसाधारणपणे मागील पूर्वानुभव, अपेक्षित मागणी, भौगोलिक परिस्थिती व सकमतीचा ववचार करून सन दोन हजार एकोणीस ते वीस करिता असणाऱ्या पंचाहत्तर हजार इतक्या सौर कृषी पंपापैकी सत्तर टक्के पंप हे तीन अश्वशक्ती डी सी क्षमतेचे, वीस टक्के पंप हे पाच अश्वशक्ती डी सी क्षमतेचे व दहा टक्के पंप हे सात पूर्णांक पाच दशांश अश्वशक्ती डी सी क्षमतेचे असतील. त्यानुसार तीन अश्वशक्ती डी सी चे बावन्न हजार पाचशे नग, पाच अश्वशक्ती डी सी चे पंधरा हजार नग इतके तसेच सात पूर्णांक पाच दशांश अश्वशक्ती डी सी.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी.